अरे काय नाही होत. अगं मागे सर की काय पडते होय. अरे मागे सर, अरे सर की मागे नाही पडत.
त्याने कसं जॅकेट बिकेट दिलं आणि काहीच नाही दिलं. ती सगळ्या
तुम्हाला हा व्हिडिओ अगर दिसला की समजून जावा आम्ही सेफली घरी पोहोचलोय. व्हिडिओ नाही आला तर समजा आम्ही पाण्यात डुबलोय. आता आम्ही करणारी boating इथपर्यंत फिरून परत रिटर्न येणार ही आमची अख्खी फॅमिली.
ती आहे ना ती फोन लाव.
चला आता बघूया.
नाही आणि बघ ना, त्याने कसं जॅकेट बिकेट दिलं आणि काहीच नाही दिलं. ती सगळ्या
येणार नाही फक्त येणार नाही.
हे नाही याच्याकडे काय.
आता आम्ही चाललोय boat राईडला. चला. कसं वाटतंय सुरू आहे? कसं वाटतंय सांग की.
भीती वाटते.
<laughs> घाबरतीच आहे.
मला माहिती आहे इथं धरून बसतात. आम्ही पार याच्यात बसलो होतो अंदमानला.
मग धरू नका, आम्ही कुठे धरलंय, तू धरू नको ना.
योगा ही वळायसाठी असं.
चला आता आम्ही boat मध्ये बसलो आहे आणि आता आमची boat निघणार. आता आम्ही आमची एक boat पुढे गेली आहे.
आणि
boat झाली चालू.
गाडी
हात दाखवा. नको आता उठले की हलणार ते. उठू का मी? अरे काय नाही होत. अरे उठतो मी. बघा थोडं उठलोय बघ, पडतोय का? हलती का बघ, उठलं बघ. उठलो. अरे काय नाही उठलं. बघ एक साईड जाती बघ. आता मित्रांनो आम्ही 100 रुपये पर हेड घेऊन आम्ही आलोय boat मध्ये चक्कर मारायला. हे बाजूला आहे मंदिर आणि याच्या बाजूला डॅम. ही आहे पुढं आमच्या पुढे दिसते अशी boat. आता मस्त आम्ही घाबरतोय नाही. काय घाबरत? उठू का मग? उठू उठू का? दोन नद्या मिळतात इथे, दोन नद्यांचा संगम आहे हा.
कावेरी अँड नर्मदा.
कावेरी आणि नर्मदा या दोन नद्यांचा संगम. आता आम्ही मारतोय टन.
हात पाय धुवाय आले. हो, अजून काय हे बघ. मागाशी इथं होती.
मोठा.
आता तुम्ही पाहू शकता, माझ्या मागं दिसते ते आहे शंकराचार्याचा पुतळा. खूप मोठा आहे, भरपूर चांगला आहे.
अगं मागे सर की काय पडते होय? अरे मागे सर, अरे सर की मागे नाही पडत. किती जागा ठेवली सर की. उठन नाही तर मी उठन, उठू का मी? आता सगळे उतरत आहे आणि आम्ही तो पडण्याची भीतीवर आहे हो. ते आमची मायरा, ही मेघा, ही बहीण, ही मम्मी, हा ध्रुवांश, आम्ही, ही मावशी आणि हा मी. ये कैसा लग रहा है अभी तुम बताओ. नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आज पोरं सगळी खुशीत आहे आणि आम्ही सगळे पाण्यात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ अगर दिसला की समजून जावा आम्ही सेफली घरी पोहोचलोय. व्हिडिओ नाही आला तर समजा आम्ही पाण्यात डुबलोय. <laughs> फुल जोरात चालले 120च्या स्पीडनी. आवाज नसेल येत तुम्हाला. आणि मी काही थपा थपा थपा. ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए
कसं वाटतंय?
ये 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 ये. ते बघ थांबलं हुशारी बघ तुझी. <laughs> मगाशी घाबरत होता, आता नाटकी करतो का? मित्रांनो, आपली राईड झालेली आहे. 100 रुपये वसूल केलेत. लय मोठी राईड मारली, कुठून जाऊन कुठून कुठून फिरून आलो, मस्त वाटलं. तुम्हाला पण यायचं असेल तर याचा नंबर नाही देत तुम्हाला, नका येऊ.
कसं वाटलं तुला बोटीत जाऊन? तिकडे बघायचं कॅमेऱ्यावर. कसं वाटलं? मस्त होतं ना? जायचं का परत? नको का का? जाऊ की आपण परत. आमच्या पोरीला, पोरगी घाबरली, मायरा आमची घाबरली. आज छान वाटलं म्हणती, पण परत जायला नको म्हणती.